नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एक असा विषय घेऊन आलो आहे की तो प्रत्येक मराठी माणसाच्या मनात कधी ना कधी येतो. तो म्हणजे की घर खरेदी करायचं की Mutual Fund मध्ये गुंतवणूक करायची. हा प्रश्न खूप साऱ्या लोकांच्या मनात येत असतो. घर म्हणजे एक स्वप्न, सुरक्षितता और भावनिक गुंतवणूक असते. Mutual Fund म्हणजे आर्थिक स्वातंत्र्य, wealth creation आणि भविष्याची तयारी. पण आता प्रश्न असा आहे की मी घर खरेदी करू की Mutual Fund मध्ये इन्व्हेस्ट करू? आज मुंबईमध्ये वन बीएचके फ्लॅटची प्राइस पन्नास लाखापासून ते एक कोटी पर्यंत आहे. दुसरीकडे म्युच्युअल फंडात लॉंग टर्म मध्ये तुम्हाला दहा ते पंधरा टक्क्याचा रिटर्न मिळू शकतो. पण आता प्रश्न असा आहे की सगळ्यात जास्त फायदेशीर काय आहे, घर घेणं की Mutual Fund मध्ये गुंतवणूक करणं? जरा विचार करा, तुम्ही पाच वर्षापासून जॉब करत आहात आणि तुम्ही थोडे पैसे सेव्ह केले, पण आता तुम्हाला वाटतं घर घ्यावा का? पण जर तुम्हाला तुमच्या एका मित्राने सांगितलं की Mutual Fund मध्ये गुंतवणूक कर, त्यामध्ये तुझे पैसे दहा वर्षात डबल होतील, तर मित्रांनो तुम्ही गोंधळून जाल. जर घर घेतलं तर ईएमआय चा ताण वाढेल आणि जर म्युच्युअल फंडचं सिलेक्शन केलं तर घर घेण्याचं स्वप्न राहून जाईल. मग आता प्रश्न असा आहे की आता करायचं काय? मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये समजून घेणार आहोत की Mutual Fund म्हणजे काय आणि तुम्ही घर खरेदी केलं पाहिजे की Mutual Fund मध्ये गुंतवणूक केली पाहिजे हे देखील आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. तर चला सुरुवात करूया. मित्रांनो, घर खरेदी करणे आणि Mutual Fund मध्ये गुंतवणूक करणे हे दोन वेगवेगळे आर्थिक निर्णय आहे. घर खरेदी करणे म्हणजे रिअल इस्टेट मध्ये गुंतवणूक करणे आणि भारतामध्ये स्वतःच्या घराचं स्वप्न प्रत्येक मिडल क्लास व्यक्ती कधी ना कधी बघतो. मुंबईमध्ये वन बीएचके फ्लॅटची प्राइस पन्नास ते एक कोटी रुपयापर्यंत आहे. पुण्यामध्ये वन बीएचके फ्लॅटची प्राइस चाळीस ते सत्तर लाखापर्यंत आहे. नागपूर आणि नाशिक सारख्या शहरांमध्ये वन बीएचके फ्लॅटची प्राइस वीस ते पन्नास लाख रुपयापर्यंत आहे. आणि मित्रांनो, घर खरेदी करणे म्हणजे बँकेकडून लोन घेणे आणि जर तुम्ही बँकेकडून लोन घेतलं तर तुमचा महिन्याचा ईएमआय वीस हजारापासून ते एक लाखापर्यंत असू शकतो. आणि त्याचसोबत भारतामध्ये घराची किंमत प्रत्येक वर्षी पाच ते आठ टक्क्याने जरूर वाढते. त्यात मेंटेनन्स आणि टॅक्सचा खर्चही वाढतो. Mutual Fund ही शेअर मार्केटशी जोडलेली गुंतवणूक आहे. तुम्ही तुमचे पैसे ऍसेट मॅनेजमेंट कंपनीच्या फंड मॅनेजर्स कडे देता आणि तो फंड मॅनेजर तुमचे पैसे शेअर्स, बॉन्ड आणि गव्हर्नमेंट सिक्युरिटीज मध्ये इन्व्हेस्ट करतो. भारताच्या Mutual Fund इंडस्ट्रीमध्ये पन्नास लाख करोड रुपयापेक्षा पण जास्त पैसे गुंतवलेले आहे. मित्रांनो, लॉंग टर्म मध्ये इक्विटी Mutual Fund दहा ते पंधरा टक्क्यांचा रिटर्न देऊ शकतात. डेट Mutual Fund सहा ते आठ टक्क्यांचा रिटर्न देऊ शकतात. मित्रांनो, घर खरेदी करणे आणि Mutual Fund मध्ये गुंतवणूक करणे याचे आपापले फायदे आणि तोटे आहे. घर तुम्हाला सुरक्षितता आणि भावनिक समाधान देतं, पण त्यामध्ये मोठं कॅपिटल आणि लोनचा ताण वाढतो. पण त्यासोबत Mutual Fund लिक्विड आहे, पण त्यामध्ये मार्केटची रिस्क असते. भारतामध्ये घराला स्टेटस आणि स्थिरतेचं प्रतीक मानलं जातं. भारतामध्ये ऐंशी टक्के मिडल क्लास लोकांचं स्वप्न असतं की आपलं एक चांगलं घर असावं. मित्रांनो, भारताच्या रिअल इस्टेटची प्राइस प्रत्येक वर्षी पाच ते आठ टक्क्याने वाढत आहे. म्हणजे आजच्या पन्नास लाखाच्या घराची प्राइस पुढील दहा वर्षामध्ये ऐंशी ते एक कोटी रुपयापर्यंत असू शकते. मुंबईमध्ये वन बीएचके फ्लॅटचं भाडं वीस हजारापासून ते चाळीस हजारापर्यंत असतं. आणि मित्रांनो, जर तुम्ही घर घेतलं तर तुमचे रेंटचे पैसे वाचतात. पण आता प्रश्न असा आहे की लोक म्युच्युअल फंडचं सिलेक्शन का करतात? म्युच्युअल फंडचं सिलेक्शन करण्यामागे पहिलं कारण आहे हाय रिटर्न. मित्रांनो, इक्विटी म्युच्युअल फंडने मागील काही वर्षामध्ये दहा ते पंधरा टक्क्यांचा ऍव्हरेज सीएजीआर दिलाय. म्हणजे दहा वर्षापूर्वी ज्यांनी दहा लाख रुपये इन्व्हेस्ट केले होते, आज त्याची व्हॅल्यू पंचवीस ते तीस लाखापर्यंत आहे. म्युच्युअल फंड मध्ये गुंतवणूक करण्याचं दुसरं कारण आहे लिक्विडिटी. मित्रांनो, Mutual Fund मधून तुम्ही कधीही पैसे काढू शकता, पण मित्रांनो, तुम्ही तुमचं घर पाहिजे तेव्हा विकू शकत नाही. तुमची प्रॉपर्टी तेव्हाच खूप लवकर विकली जाऊ शकते जेव्हा ती खूप डिमांडिंग असेल. म्युच्युअल फंड मध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याचं तिसरं कारण आहे कमी इनिशियल इन्व्हेस्टमेंट. मित्रांनो, Mutual Fund मध्ये तुम्ही फक्त पाचशे रुपयापासून पण SIP सुरू करू शकता. मित्रांनो, घर खरेदी करणे आणि Mutual Fund मध्ये गुंतवणूक करणे या दोन्हीमध्ये पण रिस्क आहे. घर खरेदी केल्यानंतर लोनचा आणि मेंटेनन्सचा ताण वाढतो आणि Mutual Fund मध्ये गुंतवणूक केल्यानंतर मार्केट क्रॅशचा धोका असतो. आता प्रश्न असा आहे की घर खरेदी करणे आणि Mutual Fund मध्ये गुंतवणूक करणे हे कोणासाठी योग्य आहे? जर मित्रांनो, तुमचं वार्षिक पॅकेज आठ ते पंधरा लाखाच्या दरम्यान असेल तर तुम्ही Mutual Fund मध्ये गुंतवणूक करू शकता. SIP च्या माध्यमातून तुम्ही लॉंग टर्म मध्ये वेल्थ क्रिएट करू शकता. आणि जर तुम्हाला भावनिक स्थिरता पाहिजे आणि तुमच्याकडे डाऊन पेमेंटसाठी दहा ते वीस लाख रुपये असेल तर तुम्ही घराचा निर्णय घेऊ शकता. जर मित्रांनो, तुम्ही भाड्याच्या घरात राहत असाल आणि ईएमआय तुम्हाला परवडत असेल तर तुम्ही स्वतःचं घर घेऊ शकता. पण जर तुम्हाला मुलांचं शिक्षण आणि रिटायरमेंटसाठी पैसे हवे असेल तर तुम्ही Mutual Fund मध्ये गुंतवणूक करू शकता. भारतामध्ये रिटायर्ड लोकांना लिक्विडिटी हवी असते. Mutual Fund खास करून डेट फंड सहा ते आठ टक्क्यांचा रिटर्न देतात. पण जर तुम्हाला संपत्ती तयार करायची असेल तर तुम्ही घर खरेदी करू शकता. जर मित्रांनो, तुमचं फायनान्शियल गोल wealth creation असेल तर Mutual Fund तुमच्यासाठी बेटर ऑप्शन आहे. आणि जर तुमचं गोल स्टॅबिलिटी आणि स्टेटस असेल तर घर तुमच्यासाठी बेटर ऑप्शन आहे. पण मित्रांनो, आता प्रश्न असा आहे की घर खरेदीचा किंवा Mutual Fund इन्व्हेस्टमेंटचा निर्णय कसा घ्यायचा? सगळ्यात पहिलं ऑप्शन, तुमचा फायनान्शियल गोल ठरवा. तुम्हाला घर पाहिजे की Mutual Fund मध्ये गुंतवणूक करायची? दुसरं, तुमचं बजेट ठरवा. घरासाठी तुम्हाला ईएमआय आणि डाऊन पेमेंट परवडतं का? यासोबत तुम्ही Mutual Fund मध्ये किती गुंतवणूक करू शकतात हे पण ठरवणं महत्वाचं आहे. तिसरं, तुम्ही तुमच्या रिस्कच्या अनुसार निर्णय घेऊ शकता. घर घेतल्यानंतर लोनचा आणि मेंटेनन्सचा ताण वाढू शकतो आणि Mutual Fund मध्ये गुंतवणूक केल्यानंतर मार्केटची रिस्क असू शकते. आणि मित्रांनो, जर तुम्ही खूप कन्फ्युज असाल की Mutual Fund मध्ये इन्व्हेस्टमेंट करू की घर खरेदी करू, तर तुमच्या फायनान्शियल ऍडवायझरचा सल्ला जरूर घ्या. कोणत्याही financial decision घेण्याआधी सेबी रजिस्टर फायनान्शियल ऍडवायझरचा सल्ला जरूर घ्या. मित्रांनो, मेट्रो सिटीमध्ये घर खरीदण्यासाठी तुमच्याकडे पन्नास ते एक कोटी रुपये असणं महत्वाचं आहे. आणि जर तुम्ही बँकेकडून लोन घेतलं तर बँक आठ ते दहा टक्के तुमच्याकडून इंटरेस्ट घेते. यासोबत तुमची महिन्याची ईएमआय वीस ते ऐंशी हजार रुपयापर्यंत असू शकते आणि तुमचा मेंटेनन्स पाच ते पंधरा हजार रुपयापर्यंत असू शकतो. आणि जर तुम्ही लॉंग टर्म साठी Mutual Fund मध्ये इन्व्हेस्टमेंट करणार असाल तर तुम्ही इक्विटी म्युच्युअल फंडचं सिलेक्शन करू शकता. आणि जर तुम्ही पाच वर्षापेक्षा कमी Mutual Fund मध्ये इन्व्हेस्टमेंट करणार असाल तर तुम्ही डेट किंवा हायब्रिड म्युच्युअल फंडचं सिलेक्शन करू शकता. जर मित्रांनो, तुमची सॅलरी कमी असेल तर तुम्ही Mutual Fund मध्ये SIP पण करू शकता. तुम्ही प्रत्येक महिन्याला Mutual Fund मध्ये पाच हजार रुपयाची SIP करून लॉंग टर्म मध्ये एक चांगला फंड निर्माण करू शकता. जर मित्रांनो, तुम्ही तरुण आहात आणि तुम्हाला लिक्विडिटी पाहिजे तर Mutual Fund तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. जर तुम्हाला भावनिक सुरक्षा आणि स्टेटस हवं असेल तर तुम्ही घर खरेदी करू शकता. आणि जर तुम्हाला मिक्स अप्रोच पाहिजे तर तुम्ही घर पण खरेदी करू शकता आणि Mutual Fund मध्ये पण इन्व्हेस्ट करू शकता. मित्रांनो, कोणतेही घर खरीदण्यापूर्वी प्रॉपर्टी मार्केट रिसर्च जरूर करा. आणि जर तुम्ही Mutual Fund मध्ये इन्व्हेस्टमेंट करणार असाल तर कमीत कमी पाच ते दहा वर्षापर्यंत जरूर गुंतवणूक करा आणि कोणती पण इन्व्हेस्टमेंट करण्यापूर्वी तुमच्या फायनान्शियल ऍडवायझरचा सल्ला जरूर घ्या. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलं की घर आणि Mutual Fund मध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याचे काय फायदे आहेत आणि काय तोटे आहेत. तुम्ही कसं तुमचं गोल्स, बजेट आणि रिस्कच्या आधारावर निर्णय घेऊ शकता. जर मित्रांनो घर सुरक्षा देतं तर Mutual Fund तुमचं wealth creation चं साधन आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शन मध्ये जरूर कळवा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ मित्रांपर्यंत जरूर पोहोचवा. चला तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.